हाय फ्रेंड्स, तर तुम्ही काय करत आहात? तर आता मी ब्लॉग बनवला आहे तुमच्यासाठी स्पेशल. तर आता मी दाखवणार आहे माझी मम्मी, माझी बहीण काय करत आहे. तुमच्यासाठी स्पेशल मी बनवलं आहे. मम्मी काय करते?
जेवते. या जेवायला मित्रांनो सगळे.
तू काय केलं आज?
आज मी बनवली बिर्याणी. आज मिस्टरांना जायचं होतं इंदोरला, म्हणून मी आज बिर्याणी बनवली.
मित्रांनो, तुम्हाला
ते गेलेत आज इंदोरला संध्याकाळी.
हां, माझे पप्पा इंदोरला गेले आहेत. आम्ही तिघीच आहे. माझे बाबा आणि आई वरती आहेत. वरती म्हणजे वरच्या घरात आहे आमच्या, तिथं झोपतात. तर मी माझ्या बहीण काय बोलती आहे तुम्हाला बघ.
मित्रांनो, तुमच्यासाठी स्पेशली बिर्याणी बनवली आहे या जेवायला लवकर.
या जेवायला.
<laughs> आणि माझ्या बहिणीने बघा कोणाचं शर्ट घातले.
पप्पांचं टी शर्ट घातलंय. रोज टी शर्ट घालते पप्पांचं तिच्या.
<laughs> तर आता आमचे किती 1K झाले आहेत तुमच्यामुळं खरं तर. तर आता thank you तुम्हाला सगळ्यांना. तर आमचं असंच नाही का होत राहणार आहे व्हिडिओ. तुम्ही पण पहा आणि चांगलं लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कसं वाटलं कमेंट करा. Bye bye.